काळूबाईच्या नावाने Lonad च्या कालिकेचं जीवदानी माते की, आई तुळजा भवानी माते की.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती गावदेवी माते की.
मोरया, जय. मामा नांगण, अरे नांगण बोलले तो नांगण. अरे सगळे घ्या महाराष्ट्र दहा रुपये. मामा चला दस रुपये के चालीस रुपये.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या कालूबाईची पालखी, बारावा वर्धमान दिन सोहळा आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया पालखीला, फुल मजा येणार आहे. तर गाईज बघू शकता इकडं मस्त रांगोळ्या काढत लावल्या ना आपल्या ताईनी आणि यो बघ झाडू मारतं इकडं फुल जोरांकाम आहे रांगोळ्यांचा. पालखी असल्यामुळे फुल रस्ता भरलेला आहे आणि थोड्या वेळाला दाखवता अजून भरणार आहे, तर भेटू नंतर. रस्ता भरून आणि इकडे रिस्टार पण सुद्धा आलेला आहे आपला, बघू शकता. आणि थोड्याच वेळात आपण जाऊ मंदिराकडे, तर चला भेटू डायरेक्ट तिकडे गेल्यावर. तर गाईज एंट्री बघू शकता आपली मंदिराकडे जायला. तर गाई सगळं पालखीची वाट बघता फिट वाटतं अक्षय पण ताऊ नाही लय जेवल आज. <laughs> मयूर जेवशील का नाही आज? जेवशील? गुलाबजामुन खाशील चार पाच. काय मंग्या काय बोलले आपला मंग्या का Lonad गावचा हिरा चॉकलेट बॉय.
लोणारचे माऊले तुझा महिमा मी गाते, लोणारचे माऊले तुझा महिमा मी गाते. तुझ्याच भेटीसाठी गोय जीव माझा तळमळते, हा तुझ्याच भेटीसाठी गोय जीव माझा तळमळते, हा तुझ्याच भेटीसाठी गोय जीव माझा तळमळते.
कठीण करायला ये. गोंधळ मांडला गवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गवानी गोंधळाला ये.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, हे डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. अरे सांभाळ सांभाळ तुझीच लेकराला, आई सांभाळ जागर तुझीच लेकराला. हे लल्लाटी भंडार, हे रोगुन दे हातार, आलो रंगून रंगून डोंगर यंगून उघड
झोला भरून तुझी मुरल बाईन, मुरल बाईन, तुला लुगड्या वाईन, लुगड्या वाईन, तुझा भंडारा खाईन, भंडारा खाईन, तुझी मुंडल वाईन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला. हे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येथून उघड रे. लल्लाटी भंडार, लल्लाटी भंडार, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा, Lonad गावाची पोरी न पोरा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
काळूबाईच्या नावाने लोणारच्या कालिकेचं जीवदानी माते की, आई तुळजा भवानी माते की.
हाय गाईज, आम्ही थंडा पेत आहे.
गाईज, रील स्टार भेटले आपल्या, रील स्टार.
ए हे थंडा बाई, दोन तीन मिनिट दाबलं जागच.
चौथा आहे ह्यो, चौथा.
हा चौ-
या ये काय म्हणपाचे बायना. सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, आमचा सोनियाचा हार गो. सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, आमचा सोनियाचा हार गो. जेवण करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवण करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. माझा या भक्तान वाट गो, माया ठेवाया भक्तान वाट गो, नाचाया भक्तान वाट गो, माया नाचाया भक्तान वाट. हे सुंदरा काय पाहिजे बाळा? अगं साजने माझ्या बाया नाचतान गो, साजने माझ्या बाया नाचतान गो, साजने माझ्या बाया नाचतान गो, साजने माझ्या बाया नाचतान गो.
या बोलणी या मालनी आयल्या या पाहुण्या गो, माझ्या मायांचा माझ्या देवींचा मानपान यो पुरवाया गो. उदान पेटवा कापडाची वाट, हातानं धरली धनाची वाट, उदान पेटवा कापडाची वाट, हातानं धरली धनाची वाट, वयाना भक्तान वाट गो माझ्या नटाया भक्तान वाट.
दादांची पुन्हा एकदा फरक आई तुझ्या पायऱ्या खाली झाला पाहिजे. नाही तुझ्या पायऱ्या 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 रे.
हर घर में अब एक ही नाम श्री राम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
कालूबाईच्या नावानं.
हाय गाइस, हमारा स्वागत है ब्लॉग में. बैठे यार, बहुत भूख लागले पण काय भूक लागले पण अरे पण माणसा फिट आहात ना भाई.
आपका भूक लागले आम्हाला सगळ्यांना ना, आमच्यापेक्षा जास्त यांना लागले.
हे बघा या ना,
चावले का चावले काका पण आले.
<laughs> तुम्हाला चहा भेटू शकतो.
त्यांना नाही, त्यांच्यामुळे आपल्या भेटू शकत.
हा आपल्याला मिस्टेक, I am mistake.
हा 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 चालेल. यांना इतर हे कुठे चालले?
काय रे? काय गाई, Lonadला लय मोठी जत्रा भरली मशासारखी जत्रा. फिट जेवल्या दोन गुलाबजाम रस पडला डायरेक्ट.
जेसीबी आणले.
घेतली.
या जेसीबी आणले. हे साईड वर लावा आपल्या. हे दोन डंपर, चार चार जेसीबी.
मरव्यांची साईड चालू होईल.
मरव्यांची साईड चालू आहे त्यांची.
चालू
हे आमची साईड चालू आहे, जेसीबी, डंपर आणि मिक्सर मशीन, कॉन्क्रीटचा रस्ता.
हा,
रस्त्याचं काम चालू आहे, स्टॉप वाल्या काम चालू करायचं आहे.
हा, बघून मी गाडी घेतली आमच्या रस्त्या, आमचा गावचा रस्त्यासाठी मी मिक्सरची गाडी घेतली आणि यो मारुयांचा याच्यावर साईड सांभाळायला.
आमचा रस्ता बांधला आहे गावचा. ए तुला काय पाहिजे आता? ए थांबा रे, एक एक लाईनीन का साहेब, डायरेक्ट का कचका?
आता जेवलो. ये!
काय नाही साहेब, काय कामाचं नाही. काय डायरेक्ट रागा राय ना तू खपलं का? नाही मस्ती नको.
याला नेटले.
समजा आईला आईला वाट. ए कोणी घेतलेलं? घेतलेलं कोणी? तू नाही का? आलं परत घे ना, परत घे.
मी देता की पैसे?
सा दे सा साधे बा साधे.
साधे साधे त्याला साधे
ए नाही एक दे, एक दे, एक दे. एक बाकी आहे का?
एक दे, दोन घेतल्या तिने, तिने दोन घेतल्या, एक दे.
थांब नंतर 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 थांबा रा.
हाय गाई,
काही नाही याला नाही ना मग. चला बाजूला.
हाय गाई, जत्रा झाली, जत्रा.
<laughs> नो बॉल आहे.
गावी फिर एक बार मेला लगेगा. बाबू लगा है, सॉरी सॉरी, लगा है.
काय लागाय, काय लागाय?
हाँ, अरे मेला लगा है, मेला.
<laughs>
घे, आपण दोघं टाकूया एक साथ, एक साथ, एक साथ.
ये देखो, आता विच्ची नॉट, एक दोन तीन, विच्ची नॉट. ये
याय गेली.
ये हाय गाईज, हाय हाय गाईज, आता आपण टाकायला आले, बघूया. बघायला जाता तुम्ही. याचा याचा वलका यांनी ठेवले, यांनी ठेवले.
मी काय ना ना आता आपले पैसे फुकाट गेले.
आता तुम्ही गुगल पे पाठवा.
हे बघ हे चालू आहे.
हाय गाईज, ज्यावी कॉन्ट्री काढलेली आहे यांनी, कॉन्ट्री काढले यांनी, कॉन्ट्री.
ए राहुल एक दे, राहुल एक दे, राहुल एक, ए राहुल एक, राहुल एक, राहुल एक. भांडण झाले की रे? ए राहुल दे एक, राहुल दे ना, राहुल एक, एक एक सोड, एक एक. नाम चेंज करू. चेंज.
ए रा ए राहुल, ए राहुल, पाय, ए राहुल, पायावर पहिले, पायावर, पायावर ना. <laughs> बोल ना, बोल.
वापस वापस.
हा.
जय भद्रकाली. गणपती बाप्पा काळूबाईच्या नावानं.
मोरया. सांग.
आता गाई आता विच्छे नोट मारी सगळ्यांची लक्ष विच्छा नोटीवर.
हा
अरे चाला गेला फुकट.
हा, आता तू घे, चल.
हे आता यो आले.
हो, कसं वाटला?
आता याचा निशाणा कामी येला का?
गाईस बघू शकता, आपला बिग फॅन आहे हो. लाजता का? लाजू नको रे, लाजायचं नाही.
हे जिकाला या, जिकाला या.
अरे यो मामा रे दरवर्षी जिंकता का फुल. मामा नाव काय तुझा? नाव
नाव
अर्जुन कोणकर.
कटून जा.
आ!
हे जा, मामा कटून जाय.
नांदकर, नांदकर.
कल्याण गाव बी आहे का नाही कल्याण गाव?
स्वप्नील त्यांचा भाई पण आहे स्वप्नील.
अरे बाबा फोन कर, फोन कर.
लाव चल, सट्टा लाव.
सट हे दहा रुपयावर गेम आहे सगळी. हे मयादाच्या मयादाच्या दहा रुपयावर सगळी गेम आहे बाई.
या चुकून पण ना.
हा, आपण मॅची जिंकत का नाही? तो दहा रुपये दे नाही, दहा रुपये देता ते मॅची जिंकता.
हा, जालिम का कांडी कशी कर.
हा हा, गणपती बाप्पा मोरया
मंगल मूर्ती गौदेव माते की.
मोरया. जय.
किंग कालू,
काय लावू लावू काय हवं?
लाव लाव डोलो मीटर तिकडे चाल तिकडे डोलो मीटर डोलो डोलो डोलो.
किंग किंग वाला आपला किंग
एक किंग बोला किंग कालू.
आ, किंग
किंग कालू.
किंग मामा असला स्वर्ग स्वर्ग दिसला.
म्हणजे सगळा
मामा टेबल वाकडा आले.
मामा टेबल वाकडे आले. नाही नाही, योकिंग आहे.
डायरेक्ट.
चला.
हा वरती लाईन खाली आहे, खालचा खाली आहे.
मामा वरची लाईन खालीच लावून दे.
दाचा
चाळीस
दात झाले, दात झाले.
नाही.
दात चाळीस, दात चाळीस. अरे किंग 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 कोण
चाली जिंकला.
चाळीस चाळीस.
जिंकला जिंकला.
अरे सगळी गेम मयादाच्या दहा रुपया व्हायची.
गणपती बाप्पा.
दहाला वीसच होत. चाळीस नको मागू.
नांगर नांगर
नांगड आहे गोकुला.
नांगर नांगर डायरेक्ट घोडा लावू, घोडा नांगरा सकट.
तू बैल सकाट
बाईला सगळा नांगर लाव मी.
तो बैल तिकडे लावते सध्या नांगर.
धरू का तुला? धरू धरू.
ए मामा धरू का तुला नांगरा सकट? मामा नांगर, अरे नांगर बोललो नांगर, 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 नांगर. अरे सगळे घ्या महाराजा दहा रुपया होती. मामा चला दस रुपये के चालीस रुपये.
नाही मी काय म्हणतो,
अरे बाबा हॅट्रिक चान्स, हॅट्रिक झालं कोण काय देत असेल तर लावा.
लावील तो घेल.
हा
कोण जिंकले नाही?
अरे जागा नाही आपल्याला देत खेळायला. ये सोयल थांब ना जरा, सोयल मध्ये येत
सोहेल नाही तो. सोहेल आहे एक दिवस.
टेबल दिसो ना.
आता काय लावले?
थांब ना जरा, डोलं मिटकून घे.
डोले मिटकुले.
ये किसमस किसमस, आता किसमस. ये मामा ते या केलेला गोल गोल. हा नाही केला.
मामा
मामा याच्यावर हा.
काय आहे तो?
ए मेरा येसू
कर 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 एकदम कर.
मेरा मेरा
मेरा येसू येसू.
काय लावले? लावले काय?
येसू देव काय काय येसू देव. मामा तुझे कृपा हॅट्रिकची कृपा ढगे ढगे. हॅट्रिक चान्स झाली बघा तिसऱ्यांदा काही कामाला नाही. हॅट्रिक उकली.
आता परत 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 लावील तो गेल, लावील तो गेल.
वापस चला लावीन तो या, लावीन तो या. दसका बी दसका चालीस.
आता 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 चिल्ली
टोमॅटो ले थले.
चिल्ली नाही किल्ली.
तो तो
चल किल्ली तर चालीस दे मामा. काय बोललो?
ए बॉल
नांगरा लागला नांगर, नांगर सगळ्यात लावला आपल्याला.
त्याला चालू तर नाकात दिसतो बरोबर.
अरे दोन डाव दिला मामानी, मला वाटतं आता मामा पाहतोच आपल्याला.
पातळ
आता त्या गोल फिरल्यावर लावायचा.
नाच नाही घ्यायचे नाच. डोले मिटकून लाव, डोले मिटकून, डोले मिटकून लाव, डोलं डोले मिटक.
नाही नाही.
चल किंग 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 किंग.
ए पहिले मामा फिरो, मामा फिरो, चल
मामा एक दोन चार पाच किल्ली नाही किंग किंग.
कसा वाटतं तुला?
काय नाही मामा जिंकून देणार आपल्याला. बस झाला माझ्यावर
मामा पाहतो तर.
नको ना मामा किंग येणार आहे.
मामा सांगतो लाव.
ही सुट्ट दे.
लाव किल्ली लाव.
याला किल्ली चल चिल्ली चल चिल्ली चल किल्ली
चाल.
ये हा.
चिल्ली चिल्ली.
आईचा मंगा चिंगा मुंगा
यो आणि यो म्हणजे ऐंशी दे ऐंशी. डिंगा डिंगा. अरे काय नाही, आमचा बोसका बोसका लवकरच बांधणार आहे मामा.
पाहतो तर
गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल, नाच नाच.
चिंगा मुंगा.
मेरा चिंगा मुंगा मेरा चिंगा नको लगेच नाही लावायचं. मामाने असं केलं हो.
आम्ही तीस लावले, तीस.
मामा दोन रिंग दिले ऐंशी द्यायला
तीस लावले, तीस.
मामा
गणपती बाप्पा.
मोरया.
मामा कोणले
मामाची कोंडी झाली कोंडी.
इस्पेक
अरे अरे नांगर, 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 नांगरा जगात घोडा घोडा.
ते दादे इकडे दादे.
ये तुला ये तेरे को ये तेरे को वापस तुझा तुझा भेटलं. मामाचा गाव मोठा जुगाराचा लय पेटा.
गाव मोठा
ए, जुगार खेळून जाऊया पैसे नाही ना सध्या लावून दे.
मामा
ते दवाखान्याला, दवाखाना.
आहे काही सगळं नको दवाखान्यात सगळं पडलं तर पैसे कोण जिंकील?
दवाखाना. मामा मामाचा बिरो ना मामाचा बिरो एकदा मामाचा बिरो.
चिंगा मुंगा माझा हाल. हाय गाईज, आता आम्ही आले आईस्क्रीम खायला. जो रुपयाचा पेल तर मी आस्कूट घेता ना आपण फालुदा पेऊ.
तुम्हाला खायचं असेल तर जत्रा नाही लवकर, लय जोरात जत्रा भरले.
तुम्ही काय काय Lonadच्या जत्रेने या, उद्या लास्टचा दिवस आहे. हा, यावर्षी काय हिसाब नाही. आस्कूट आणि फालुदा दोन्ही. आज आपल्या भावाची अॅनिव्हर्सरीला हार्दिक शुभेच्छा भावाला.
हा बाई
वहिनी वहिनीला त्यांनी लिपस्टिक गिफ्ट चालवले, लिपस्टिक गिफ्ट घ्यायला आले भाई.
बाई. हा घेतली का?
घेतली ना वहिनीला लिपस्टिक घेतली.
हसू नको.
असू नको ना.
अजून पण आहेत, ब्रश पण आहेत बघ ना.
अजून काय घ्यायचं असेल ना? काय आले नाही रे?
ए,
ये देखो नाकाबाने किरा घेतले, चिरा चिरा.
पन्नास रुपयाला कमी पण नाही केलं.
भावी रील स्टार आपले ते राहुल पवार आणि रुधीर मडवी.
हा भावी
अरे कमी पण नाही केलं, पुरा पन्नास घेतलं.
गौतमी उर्फ गौतमी पाटील.
बाबा आता त्यांनी किरा घेतला म्हणजे उद्या किऱ्याची व्हिडिओ आहे ना.
हा घेतला ना आपते हो.
किरा साप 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 लोन व किरा घेतला भावानी. भावाची स्टाईल तुम्ही बघू शकता. या ए, कोंबडा कोक, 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 कोक.
आजच्या जत्राबद्दल काय बोलाल? आजची जत्रा कशी वाटली आपली?
आजची जत्रा आपली कशी वाटली?
मस्त वाटली. दरवर्षीपेक्षा याप्रमाणे पण भारी जत्रा भरलेली आहे.
अरे भाई कितने हाय गाइस, दोन
आणि देवी
हा
राका भाई जत्रे में आते हुए. ये देखो उनकी गैंग, उनकी गैंग.
गँग.
कोणाच नाही पण आहे.
ए भाई राका भाई भावी आपले reel star support guys this is.
A सक्र काय करा,
काय त्या असेल त्या करा
पण करा एकदाचा.
करा पुरं न्या.
डायरेक्ट फोन करा.
तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.
आपल्या भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.